हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे आषाढी एकादशी, 17 तारीख आहे जुलैची. तर आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आजचा तुमचा दिवस खूप आनंदात जावो हीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी मी प्रार्थना करते. आणि आजच्या दिवसाला मी सुरुवात करते सकाळी 11 वाजता, कारण मुलांना पण आहे सुट्टी. वीरा तर मामाकडेच आहे, वीरा अजून आलेली नाही आहे, आज येणार आहे पण तिचं अजून फिक्स नाही कधी येणार आहे. मे बी भाऊ माझा बोलतोय की मी जेवल्यानंतर वगैरे निघेन, कारण त्याला बरीच कामं असतात दुकानात पण पप्पांसोबत त्याला सगळं हँडल करायचं असतं. मग तो बोलतो मी दुपारपर्यंत सगळं आवरेन आणि त्याच्या पुढे निघेन. ॲक्च्युली तो कालच येणार होता, पण थोडंसं काम असल्यामुळे आणि वीराला आज सुट्टी पण होती, त्याच्यामुळे मग तो आज सोडायला येणार आहे. आणि वीरा जवळजवळ 5 ते 6 दिवसांनी घरी येणार आहे. आणि तुम्हाला एक सांगते मी, तिने एवढ्या दिवसात अजिबात एकदासुद्धा आठवण काढली नाही. उलट मी कॉल केला ना, ती कॉल कट करायची, बोलायची मम्मा मी मस्त एन्जॉय करते इथे, खूप ठिकाणी ते गेले. म्हणजे भाऊ माझा सारखा तिला फिरवतच असतो इथे तिथे, म्हणजे पाऊस नसेल तरच बाहेर काढतो. आणि आमच्या दुकानाच्या इथे कसे सगळे नातेवाईक राहतात, त्याच्यामुळे मग तिथं तिचं जाणं होतं. आणि खूप एन्जॉय केलं वीरानी, रोज कॉन्टॅक्ट होत होते, बोलणं होत होतं, सगळ्या गोष्टी होत्या. आणि व्हिडिओ कॉलवर पण थोडा वेळ बोलायची आणि त्याच्यानंतर लगेच मम्मीकडे जायची. पण मम्मी मला सगळं डिटेल सांगत होती, ती काय करते कसं करते ते. पण एवढ्या दिवसात मॅडमनी एकदाही माझी आठवण काढली नाही, कोणाचीच आठवण काढली नाही. आणि वीराचे पण ना पप्पा अक्कलकोटला गेलेले, अक्कलकोट स्वामींच्या मठामध्ये गेलेले, परत नंतर तुळजापूरला गेलेले. तर त्याच्यामुळे तो पण प्रसाद आता भावाला देऊन होईल, कारण मम्मीला वगैरे म्हटलंय मी की वीरा येत असेल त्यावेळेस मी तुला प्रसाद देईन. आणि 2 दिवस ना तब्येत माझी एवढी बिघडलेली, काय माहिती काय झालेलं, मी मिस करत होते त्याच्यामुळे झालं का काय नाही माहिती, पण हातपाय खूप दुखत होते आणि डोकं दुखत होतं, तरी मी गोळ्या वगैरे घेतल्या. आज विचार केलेला की आज जर बरं नाही वाटलं तर हॉस्पिटलला जाऊन येईन, पण मला सकाळी बरं वाटलं. <laughs> ती न्यूज झाली ना की मला आधी मम्मी अशी सांगत होती की शनिवार नाही तर रविवारी वीराला पाठवतो, पण मी म्हटलं सोमवारपासून तिची एक्झाम आहे, कारण विहानचे जेव्हा पेपर संपत येतात ना तेव्हा ह्यांचे 2 ते 3च पेपर असतात वीराचे आणि ओरल असते तिची. तर ते नेक्स्ट म्हणजे आता येत्या सोमवारी आहे तिची एक्झाम, त्याच्यामुळे मग तो बोललेला मी शनिवार रविवारी सोडतो. म्हटलं नाही, स्कूलमधनं कॉल येतील, परत तिचे बरंच असाइनमेंट वगैरे कंप्लीट करायचे आहेत, म्हणजे तिचे असे पेपर्स देतात त्यांना प्रोजेक्टसारखे, तर ते पण कंप्लीट करून पाठवायचे. तर ते 1-2 दिवसात ते करेल, कारण विहान कालच बोलत होता मम्मी वीराचा बराच सिलेबस राहिला आता ह्या 2-4 दिवसाचा, तर ते सगळं कंप्लीट कर.
तर चला, एवढंच मला शेअर करायचं होतं तुमच्यासोबत. आणि मी आता क्लिनिंग करून घेते, कारण सोनू येतोय माझा भाऊ आणि त्याचे फ्रेंड्स पण आहेत. थोडंसंच मला शेअर करता येईल, कारण कसं त्याच्या मित्रांना आवडेल नाही आवडेल ते आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे तो आल्यानंतर त्याच्याबरोबर विरा काय काय करते ते शेअर करेनच मी, कारण तो खूप हळवा झाला आहे. सकाळपासून आई बोलते त्याला इतकं कसतरी वाटते ना विरा चालले तर, तो खूप अटॅच आहे विरासोबत. मला बोलतोय राहू दे ना अजून ताई 2-3 दिवस, पण म्हटलं नको बाळा घेऊन ये आता तिला. आता कपड्यांच्या ना घड्या घालून घेते, वेळ आहे तर मला. आणि क्लिनिंग करून घेतले, सोफ्यावरचे कवर बदलून झालेत आणि इथलं सगळं क्लीन केलं, कारण संध्याकाळी भाऊ येणार आहे ना, त्याचे फ्रेंड्स पण येतील. फक्त थोडा भाग आहे तो क्लीन करेन मी नंतर. पटकन आता ह्या कपड्यांच्या घड्या घालून घेते. आणि मी ना जरी पाऊस असो नसो पण संध्याकाळी एकदा संध्याकाळ झाली ना की कपडे आतमध्ये घेते, बाहेर ठेवायचे नसतात. तर चला यांच्या घड्या घालते आणि बाकीचं पण आवरायला घेते. 2 दिवस पाऊस नाही ना पडत आहे, म्हणून बघा किती मस्त वाटतं, अगदी एकदम फ्रेश वाटतं सगळं. नाही तर एवढा पाऊस होता की नदीला पूर आलेला आमच्या इथे. विराच्या पप्पांना परवाच आले अक्कलकोटवरून, तर काल त्यांना प्रॉपर आराम करायला भेटलंच नाही, कारण 2 दिवस नव्हते ते, त्याच्यामुळे मग काल खूप काम करावं लागलं त्यांना, आल्यानंतर सगळं बघायला लागलं. मग आत्ता मला बोलले की मी आज जरा आराम करतो आणि आज आषाढी एकादशी आहे तर आमच्या दोघांचा आहे उपवास. मग मला बोलले तू पण आराम कर, कारण 2 दिवस तब्येत नव्हती बरी, विरा नव्हती त्याच्यामुळे थोडासा आराम भेटला मला, पण अजूनही थकवा आहे. मग बोलले जास्त काही करू नको, आहे फराळाचं तर तेच ठेव, थोडंसं फ्रूट्स वगैरे लागले तर नंतर आपण खाऊ. पण <laughs> मी परत एकदा विचारलं तर बोलतात नाही नकोच बोलतात, माझं पण मूड नाही एवढं काही खायचं, कारण आज पण सकाळी ते बाहेर गेले, आत्ता आले 11च्या दरम्यान, 11 सव्वा अकराला. आणि विहान पण 10 वाजता गेले क्लासला, घरीच होता तो, आज सुट्टी होती ना त्याच्यामुळे मग झोपायला घरी गेला तो. आणि मग तिथनंच आवरलं आणि तसंच क्लासला गेला, आता येईल 12पर्यंत वगैरे. तर मग ते बोलले की त्याचा अभ्यास घे प्रॉपर, कारण 2 दिवसात मला एवढं नीट त्याच्याकडे लक्षच देता नाही आलं आहे, कारण अजिबात उभी राहायची कॅपॅसिटी नव्हती, इतका थकवा आलेला. मग त्याच्यामुळे मग विचार केला की ठीक आहे, हे बोलतात ते बरोबर आहे, कारण 1 तास 1.5 तास त्याच्यामागे पण द्यायला लागेल. सकाळी मी भाऊ येणार त्याच्यामुळे क्लिनिंग केली, ते थोडंसं तुम्हाला दाखवलंच, कारण कोण येत असेल ना मग तसंच घर ठेवायचं, तरी मला किचनचं नाही क्लीन करायला भेटलं.
बेडरूम पण थोडासाच क्लीन केलं, म्हटलं तो यायच्या आधी चादर वगैरे सगळं मी चेंज करेन. तर चला फराळाचं आता घरात तर काही बनवायचं नाही आहे, आहे आणून ठेवलं आहे, ते खाणार आहोत आम्ही. आणि विहान आल्यानंतर त्याचा अभ्यास घेता येतं, त्याला मी विचारेनच तुला काय खायला वगैरे हवं आहे, तसं त्याला बनवून देईन. तर थोडा वेळ मी पण आता आराम करते, कारण सकाळपासून क्लिनिंग करत होते ना, खूप थकायला झालं आहे परत. तर हे आपले फ्रेंड आहेत, घरी आलेत आज आणि सबस्क्रायबर पण आहेत, त्यांना खूप आवडतात व्हिडिओ, ते आत्ताच बोलल्या मला. आणि मी स्कूलवर असायची तेव्हापासूनची ओळख आहे आमची. कसं वाटतंय तुम्हाला आज?
खूप छान.
<laughs> त्यांना ॲक्च्युली ना, हां, मी रुखवतीचं बनवायची ना, तर त्यांना असं वाटलं मी अजून करते, तर आज भेट झाली आज अचानकच. खूप छान वाटलं भेटून आणि अशीच येत राहा मस्त.
नक्की.
आणि फ्रेंड आहेत का तुमचे ते?
हो.
ओके, तर चला ती तिच्याबरोबर जराशी गप्पा मारते. या पुन्हा निवांत वेळ काढून या, असं छान आणि छान वाटलं असं तुम्ही एवढा रिस्पॉन्स देता. Thank you, bye. कोण असं अचानक असं आपल्याला सबस्क्रायबर भेटायला आलं ना, माझी फर्स्ट टाईम असं होतं की असं मला कोणतरी भेटायला आलं आहे पर्सनली, म्हणजे नाही सांगू शकत तुम्हाला मी, आनंद पण होत होता आणि थोडी घाबरले सुद्धा की कसं बोलायचं, सवय नाही आहे या गोष्टींची, हळूहळू सवय होईल. आणि छान वाटलं की आपले पालीमध्ये पण सबस्क्रायबर असे आहेत जे आपल्याला डेली फॉलो करतात, आपले व्हिडिओ बघतात आणि त्यांना खूप आनंद होतो आपल्याला असं बघून. आणि त्यांच्यावर लाईट गेली, त्यांच्याबरोबर ना मी फोटो काढला, म्हणजे त्यांनी स्वतःहून म्हटले की माझ्याबरोबर फोटो काढायला या, मी सगळ्यांना दाखवेन. बापरे, इतका आनंद झाला ना मला की काय सांगू तुम्हाला, म्हणजे शब्दात सांगू नाही शकत की आज कोणीतरी माझ्यासोबत असा फोटो काढला आणि त्यांना आवडतात माझे व्हिडिओ, तर खूप मनापासून thank you so much. आत्ता आलेल्या ना त्या माझ्या स्टुडंटच्या मम्मी आहेत, म्हणजे मी जेव्हा स्कूलवर शिकवायला जायचे ना जॅकेन जिल्हा, तर तिथं श्लोक चौधरी एक मुलगा होता, तर त्याची मम्मी मोहिनी नाव आहे त्यांचं, मोहिनी चौधरी. ॲक्च्युली मी <laughs> त्या आल्या तेव्हा सांगायलाच विसरले त्यांचं नाव वगैरे, सॉरी मोहिनी, मी नाव नाही घेतलं. आणि ना ते आपले daily vlogs बघतात, तर खूप छान वाटलं त्यांच्यासोबत गप्पा मारून आणि सगळं बोलून, थोडा वेळ टाईम स्पेंड केला आणि पहिल्यांदाच असा अनुभव घेतला, त्यासाठी हा अनुभव देण्यासाठी खूप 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 मनापासून धन्यवाद. आणि असेच नेहमी येत जा, आपली ओळख अजून वाढली तर मला अजून आनंद होईल. तर चला मी आता पटकन ना ते पण उठतील तर त्यांना खायला वगैरे देते. आणि विहान पण येईल आता, त्याचा पण मगाशीच बोलले मी अभ्यास घ्यायचे.
चहा ठेवला, त्यांना ॲक्च्युली चहा प्यावासं वाटतं आता उठल्यानंतर, फ्रेश झाले ते. तर मावशी पण येतील, त्याच्यामुळे थोडं जास्त चहा ठेवला आहे. आणि उपवास असला ना की लागतंच चहा त्यांना जास्त. आणि एकीकडे फराळाचा चिवडा आहे आणि राजगिरा लाडू, हे खाऊन घेतो. त्याच्यानंतर परत फ्रूट्स वगैरे खाल्लं जाईलच, त्याच्यामुळे थोडं थोडंच लाईटली खातो आता आम्ही. मी तुला किती वाजता बोलवलेलं रे अभ्यास करायला?
11 वाजता.
क्लास सुटल्यावर ना? किती वाजता आलेस?
2 वाजता.
का काय करत होतास?
काय करत होतो म्हणजे?
जेवलास तिकडे? पेपर कुठला आहे तुझा?
मॅथ.
मॅथ्स. आणि मग सोडवणार कधी? आणि रीड करतोयस का काय करतोय आता?
अरे ते हे एक्सटिरियर पॉईंट आणि इंटिरियर पॉईंट काय असतात ते वाचतंय.
ओके, चल कर. आणि मी 1-1.5 तासाने तुला विचारते. मामा येतोय ना आता 5 वाजता वीराला घेऊन. हां, तोपर्यंत जरा 1-1.5 तास करतो, 3-3:15पर्यंत, नंतर मी घेते तुझा. ओके. मला झोप लागली तरी अभ्यास करत बस. जर बायचान्स मामा आलाच त्या टायमामध्ये तर पटकन मी तिकडं जाईन. ओके. दुपारी 1 तास विहानचा अभ्यास घेतला, मी पण थोडासा आराम केला. आणि आता त्याला बोलली की तू प्रॉब्लेम ते म्हणजे मॅथचा पेपर आहे ना त्याचा, तो सॉल्व करत बस. आणि झाला आता त्याला पण बराच वेळ तो सॉल्व करत बसलेला. बोलतो मम्मी आता मी अर्धा तास ब्रेक घेतो, जरा TV बघतो. तर आता तो TV बघतोय, तर मी किचनमध्ये सोनू आणि त्याच्या फ्रेंडसाठी काहीतरी खायला बनवायला येतच होती. तेवढ्यात ह्यांचा फोन आला की काय बनवू नकोस, मी बाहेरनंच आणतो, कारण ते खूप घाईघाईत येत आहेत, लगेच त्यांना निघायचे असे बोलत होते. आणि मग परत त्यांना पण उशीर नको पुढे जायला, कारण कधी पाऊस वगैरे, पावसाचे दिवस आहेत, उगाच रात्रीचं जास्त लेट नको. तर आता 4:45 झालेत, 5पर्यंत ते येतीलच. तर विहानचं बघते, त्याला काही खायला वगैरे हवं असेल तर त्याला पण देते मी. आलीस तू? पण मामा घेऊन आला? हो
हे मामाचे फ्रेंड आले.
हां,
असं पाहिजे आणि चालत.
मामाचे फ्रेंड बाहेर बसलेत ना.
मग त्याच्या गाडीत नेलेला माझ्या मामाने.
काय आहे? कोणी? ओके. तू मजा केली मामाकडे खूप?
मॉलला नेलेला, मॉलला तिथे पिझ्झा खाल्ला.
ओके. तुला अजून राहायचं होतं मामाकडे?
मम्मा
हां. तुला आठवण नाही आली माझी वीरा?
मला ते खेळून दे, डॉलची खेळून दे.
देते देते, चल जरा थांब, मला पटकन त्यांना खायला देऊ दे. काय खेळते? काय खेळते? सगळी खेळणी काढलीत बाहेर खेळायला.
खेळून नाही देत.
खेळ खेळ. त्यांना आता नाश्ता देते, बाहेर सगळे बसले. कॉफी ठेवते एकीकडे.
वीरा बाय कर मामाला.
हा, त्या घरी कोण आहे?
त्या घरी.
बाय.
जा घेऊन जा परत, उद्या सुट्टी आहे तिला.
चल चल, जायचं तुला?
ए प्रसाद, प्रसाद द्याव तुम्ही गुंडाळून.
काय?
ते अक्कलकोटला गेलेले ना, प्रसाद आहे.
नवीन चप्पल आहे.
वीरा मजा आली मामाकडे? वीरा
नंतर विचार.
पण अरे मामाने ब्रश घेतला नवीन.
तू ब्रश न्यायला विसरलेली म्हणून घेतला.
मी तिथेच ठेवला.
रस्ता उघडा ठेवला तो.
श्रीकडे चाललीस आता?
पप्पा,
ए थांब, प्रसाद नाही, प्रसाद नाही. बाकीच्यांना पण द्यायचं असेल ना.
गोंगाट नको करू, चल.
ते बघ.
अक्कलकोटचा प्रसाद तुळजापूरचा नाही आणला?
तुमचं बोलतो ऐकत तुझा.
एकत्र गेला, थांबलाय प्रसाद घ्यायला. त्याला बोल राहा ना मामा आता 2 दिवस.
मग तू येशील जवळ माझ्याकडे.
मोठी झाला का मी सोडेल तुला.
<laughs> बाय बाय कर.
कशा?
कसा बाय करतात वीरा?
कुठल्या गाडी?
माझे खारवर.
कुठली कार?
नवीन खारवर.
आपण हा, मग तेच बोलतोय.
सोनू बाय.
हा, बाय.
हा सावकाश जा, फोन कर. आणि
हो, काय?
गेला. आता मी सगळं हे व्यवस्थित सगळी क्लिनिंग करून घेते. मम्मीने खाऊ पाठवलंय वीरा विहानला, कोल्ड्रिंक सगळे दुकानातले. पण मी त्यांना आता पावसाळ्यात थंड नाही देत, असेच बाहेर ठेवून देईन. आणि फ्रुटी सगळं हे सगळं आहे. आणि ह्याच्यात काय पाठवलं आहे डब्यात? मला काही बोलले नाही काय देते ते. नाही बापरे, आंबा पाठवलाय. हा तिला माहिती आहे मला तोतापुरी आवडतो, घाईघाईत दिला असेल एखादा. आणि ह्याच्यात काय दिलंय? मी तर स्टीलचा डबा तिला दिला नव्हता, रिटर्न येईल असं. मध्ये केक वगैरे दिलेला तेव्हा हा नव्हता डबा दिला मी. काय दिलं हिने बघू दे, जड पण लागतंय, ओपन नाही होते. काहीतरी माझ्या आवडीचा दिला असेल मम्मीनी 100%. अरे बापरे, पुरणपोळ्या मला खूप आवडतात. वाव, मम्मीच्या हातच्या पुरणपोळ्या शब्दात नाही सांगू शकत तुम्हाला मी किती खुश आहे आज. बापरे, पुरणपोळ्या इतक्या फेवरेट आहेत ना माझ्या, आणि ते पण मम्मीच्या हातच्या. Thank you mamma.
आपल्या आईलाच माहिती असतं की आपल्याला काय हवं असतं. मला काय नसलं तरी चालेल, पण पुरणपोळ्या खूप आवडतात, खूप म्हणजे खूप. आणि जास्त करून मम्मीच्या हातच्या. असं सगळं आहे मम्मीच्या इथला, माझ्या माहेरून आलेला खजिना आहे हा. आणि हा माझ्यासाठी एकदम स्पेशल खजिना आहे हा पुरणपोळीचा. याला ना समोसा ठेवलेला, तरी पण वडापाव घेऊन आला खायला. आता समोसा नाही भेटणार हा विहान, जास्त नको बाहेरचं, ओके. आणि ही पण गेलेली शितूकडे, आले आता. वीरा, तुला आठवण नाही आली मामाकडे आमची? हां, अभ्यास करायचे महाराज, मॅथचा पेपर आहे ना उद्या. आणि कितीला सुटणार आहे स्कूल? नक्की 11 वाजता आहे का सकाळी आहे?
म्हणजे आता ते ट्रॅफिक आहे ना उद्यापासून, ते 9 ते 15 आमची हे आहे, ते एक्झाम होईल आणि 9 ते 15 आमची एक्झाम होईल आणि नंतर मग आम्ही 11 वाजता तिथून सुटू आणि 12 वाजता मी इकडे येईल.
अच्छा, ही पण ना लवकर सुटेल वीरा उद्या स्कूल.
हां, उद्या आणि परवा.
मला वाटलं सुट्टी आहे की काय.
नाही,
वीरू, पुरणपोळी देऊ का? आईने केलेली पुरणपोळी
मला दे, मला दे, मला दे, मला दे, मला दे, दे,
दोघांना पण देते. चला वीरा, आणि नंतर लगेच अभ्यास करा बसायचं.
मला दे, मला दे, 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 मला दे, मला दे, दे, दे.
हो हो, दुसरे वीराला,
वीराला बुक वगैरे आणले. वीरा ये बुक.
वीराला ना असे भेटतात बुक सेट, बॅग येते.
बुक्स नाही भेटत, ते बुक्स मला फाडून देतात असे बुक्स.
वाव
जर
बुक्स येणार होते ना ते,
नाही बुक्स मला फाडून देतात ते बुक ते देत नाही परमिशन, असे फाडून द्यायचे त्यांना.
हे कंप्लीट करायचे आहेत ना वीराचे एवढे.
चल हा कंप्लीट करा,
तिला शिकव
हा कर
येतो आता.
मुली ना, तिला जाम अभ्यास देतील आज.
हा कर, हा कर, जा कर.
मग दादा याच्यात काय करायचं आहे?
हा नको करू, जा. हा पण नको करू, थांब, नको नको, थांब थांब, नको देतो ते.
अजून दुसरं काय भेटलंय?
करायचं
हे तिला ड्रॉइंग बुक भेटले,
ड्रॉइंग बुक. दुसरं अजून काय आहे खालती?
इथे बॅग आहे.
खालती एवढ्या सगळ्या ड्रॉइंग बुक आहेत त्या.
हां
काय एवढ्या का दिल्यात? तीन तीन. ओके ठेव. आणि बॅग पण भेटले ना
आणि हे पण
वीरा.
अजून हे पण
तुझ्या
बाद झालं, चल बाद झालं. एवढा करशील घे, जा कर, जा आतमध्ये.
आईस्क्रीम थंड थंड हिने खाल्लंय ना,
अरे तो कप
अरे इथं बघ पहिले किती. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
बघितलं
एवढे तिला आत्ता होतील का कंप्लीट विहान?
माहिती
जेवढे होतील चार चार करून घे तिच्याकडनं, चार नाही तर पाच पाच.
हा एक घे, हा हा करे.
पण तू एक्झामचा मेन अभ्यास कर, तिची अजून टाईम आहे एक्झामला. तिचा घेता घेता मी पुरणपोळ्या खायला येते. ओके. बॅग जरा, बॅग नको तिला, बॅग आहे जुनी तीच नेऊ दे, ही नको लगेच, नवीन दिले ना.
दादा तो कपाला
शिकव तिला, तोपर्यंत मी पुरणपोळ्या आणते करून. नीट बस वीरा, मांडी घालून बस.
31 आहे, 32 आहे,
बुकला पाय लागेल बघ. बुक विद्या असते ना, पाय नाही लावायचा.
34, 35.
नको ना.
मी भरवते, थांब. कशी झाली विहान? वीराला पण भरवते. वीरा ना भरवल्याशिवाय खाणार नाही आणि तिला तब्येत बिघडायला लागले, कफ झाल्यासारखं वाटते, खोकते आल्यापासून. तिनं आईस्क्रीम खूप खाल्ले मामाकडे, ऐकत नव्हती, अजिबात ऐकत नाही. आई बोलते हो, नाही बोललं तरी पण ऐकत नव्हती वीरा, सारखी बोलवते आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे.
पहिल्याच दिवशी आईस्क्रीम खाल्ली तिने.
वीरा आता झाली ना सर्दी आणि कफ? हां, खोकते पण जाम जोरजोरात ना. तोंडाने बोलायचं 32. ओके, तेव्हा तुझी प्रॅक्टिस होईल, कळेल तुला वर्ड्स म्हणजे नंबर कुठले असतात ते. 32 कंप्लीट करा सगळं, एवढं आहे ना खरं कंप्लीट सगळं. वीरा खातच नाही, वीरा थोडीच भरवली, नंतर जेवताना भरवेन. उपवास आहे त्याच्यामुळे 8 वाजताच उपवास सोडतोय. मम्मीने पुरणपोळ्या दिल्यात त्याच्यामुळे काही गोड केलं नाही आणि चपात्या पण नाही केल्या. बोलले नको करू चपात्या, कारण भरपूर आहेत पुरणपोळ्या. मगाशी वीरा विहाननी खाल्ल्या. आणि फ्लावर मटारची भाजी केली बटाटा टाकून, वरण आणि भात आहे. असं साधा सिंपलच बेत आहे. तर आता मी पुरणपोळ्या गरम करून घेते पटकन. हे आलेत, पटापट वाढते त्यांना, त्यानंतर आम्ही जेवून घेतो आता. तुपात भरवते मला, बरं नाही म्हणून.
घे ना. रोज असंच यायचं, पटकन आवरायचं आणि किचन मध्ये सटकायचं.
तुझी मम्मी नाही का तो?
तुझी अगं खरं म्हणजे तू पळायला कधीच नाही सांगितलंस.
काय करतेस आता?
फारसा का येतेस? अगं मी घाबरवत नाही तुला.
गोष्ट काढते.
मी तुला जगाची रीत समजावून सांगायचा प्रयत्न करते. आजी लोकांना
जेवण झालं आमचं आणि वीराने पण खाल्लं. वीरा, पुरणपोळी कशी झालेली? तुला आवडली का विहान? आणि आता मी ना परत विहानचं असंच बघते आणि काय सॉल्व केलं वगैरे कसं ते. आणि व्हिडिओ आता आम्ही इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या. आपण लवकर भेटू पुढच्या वस्तू सर्वांनी. Bye bye.
Bye bye. Veera bye कर.
Bye bye.
Bye bye.